मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कोट्यवधी रुपये खर्च करून देवळाली प्रवरा नगरपालिकेनं भूमिगत गटार योजना नगरपालिका हद्दीमध्ये राबवली आहे. त्या योजनेच्या माध्यमामधनं रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. ठेकेदारानं रस्ते पुन्हा तयार करून देण्याचा उल्लेख निविदेमध्ये असताना देखील ठेकेदारानं रस्ते पूर्ण न करताच प्रशासनाकडनं ठेकेदाराला पैसे वर्ग करण्यात आले आहेत. त्यामुळे पालिकेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी समर्थकांसमवेत 6 जून रोजी पालिकेच्या समोर आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी बोलताना आदिनाथ कराळे म्हणालेत की भूमिगत गटार योजनेचं काम करणाऱ्या ठेकेदाराला कोणी पाठीशी घातलं होतं का? काम पूर्ण झालं नाही तरी देखील त्यास पैसे वर्ग झालेच कसे? निविदा प्रक्रियेमध्ये रोडचं काम पूर्ण करून देणं असा उल्लेख असताना देखील ठेकेदारानं फक्त माती टाकून खड्डे बुजवले आणि त्या खड्ड्यांमुळे पावसाळ्यामध्ये गल्लोगल्ली चिखल होतोय. नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. ठेकेदाराच्या आणि पालिकेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये आणि पालिका प्रशासनाला जाग येण्यासाठी कराळे यांनी आपल्या समर्थकांसह उपोषण सुरू केलंय. यावेळी समीर शेख तसेच सुभाष शेकडे, प्रशांत लोळगे, समीर शेख, चंदू चव्हाण आदींसह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनच्या दिनी औचित्य साधून मागील एक वर्षापासून आम्ही वेळोवेळी सीओ साहेबांना तोंडी खूप वेळा मागणी केली की मागील ज्या थाटामाटात आपल्या भूमिगत गटरींचं भूमिपूजन झालं त्याच थाटामाटात गटरीत पैसा गेला, हे अनेक वेळा त्यांच्या लक्षात आणून दिलं. पण खूप वेळा तोंडी सांगूनही देखील त्यांनी कुठली कारवाई केली नाही. मागील 4 महिन्यापासून देवळाली नगरपालिकेचे जे खोदलेले रस्ते आहेत त्याच्यासाठी आम्ही जिथं डांबरीकरण रस्ते खोदले ते डांबरीकरण करण्याची किंवा जिथं कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती केल्या, तरी देखील त्यांनी कुठलीही भूमिका नाही घेतल्या, ते फक्त पायाच्या भूमिकेत राहिले. नंतर आम्ही ठेकेदारांनाही तोंडी खूप वेळा सांगितलं, पण तरी नाही. मग शेवटी आम्ही असं ठरवलं की त्यांना लेखी निवेदन द्यायचं. लेखी निवेदन दिल्यानंतरही त्यांना 7 दिवस दिले, तरी त्यांच्याकडनं कुठलीही भूमिका घेण्यात नाही आली. मग आम्ही शेवटी ठरवलं की आता उपोषणाशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. शेवटी हे प्रकार काय आहे, याच्या मागं कोण आहे, या ठेकेदाराला कोण जास्त हे मदत करतंय हे आता आपल्याला लवकरच समजेल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.